Welcome विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आजचा दुसरा व्हिडिओ आणि आज आहे नागपंचमी. नागाचं संरक्षण करणे, सापाचं संरक्षण करणे, त्याचबरोबर आपल्या बुद्धीचंही संरक्षण करायचं आहे. मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी सर्व छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व वृक्ष असतील, छोटे प्राणी असतील, यांचं संरक्षण केलं तरच आपली पृथ्वी चांगली अबाधित राहणार आहे. तेव्हा ह्या पर्यावरणाच्या रक्षणाबरोबर आता आपण बुद्धीचं रक्षण कसं करायचं ते पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण लघुकोन त्रिकोणाचे शिरोलंब कसे काढायचे हे पाहिले आहे आणि आता या व्हिडिओमधून आपल्याला या ठिकाणी विशालकोन त्रिकोणाचे शिरोलंब कसे काढायचे हे पाहणार आहोत. चला तर मग मी घेऊन जातो तुम्हाला विशालकोन त्रिकोणाचे शिरोलंब काढणे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण विशालकोन त्रिकोण काढूयात. विशालकोन म्हटलं की त्या तीन कोनापैकी एक कोन 90 अंशापेक्षा मोठा घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला अंदाजे काढण्यापेक्षा एक विशालकोन त्रिकोण काढूयात आपण. सर्वप्रथम एक रेषा काढतो मी, एक रेषा काढलेली आहे आणि आता त्याला नाव मी इथं ए आणि बी नाव देतो, ए आणि बी. आणि ए बिंदूवर कोन मापक ठेवून आपण या ठिकाणी हा ए जो कोन आहे हा कोन आपण 90 अंशापेक्षा थोडा मोठा घेऊयात. कोन लावताना बरोबर कोनाची खालची बाजू ए बी रेषेवर आली पाहिजेत आणि शून्याकडून मोजायचे. 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110 अंशाचा कोन इथं मी मार्किंग करतो. इथं मी मार्किंग केले आहे आणि आता पट्टीच्या साहाय्याने 110 अंशाची जी मार्किंग आहे त्या मार्किंगवर पट्टी लावली आहे. आता ही जी रेषा काढायची आहे ही आपण किती लांब काढायची आहे ते आपल्यावर अवलंबून आहे. मी या ठिकाणी अंदाजे थोडंसं एवढीच रेषा काढतो आणि हा जो कर्ण आहे म्हणजे हा तिसरी जी बाजू आहे ही तिसरी बाजू आणि आता ही तिसरी बाजू आपण जोडून घेतलेली आहे आणि इथं नाव देऊयात आपण सी नाव दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा झाला आपला विशालकोन त्रिकोण. आता मला ह्या कोन मापकाची आवश्यकता नाही, मी बाजूला ठेवलेला आहे. आता आपल्याला प्रत्येक त्या विशालकोन त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूतून त्याच्या समोरच्या बाजूवर लंब टाकायचा आहे आणि लंब कसा टाकतात आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. सर्वप्रथम मी ए शिरोबिंदूची समोरची बाजू BC आहे, बी शिरोबिंदूची समोरची बाजू AC आहे आणि सी शिरोबिंदूची समोरची बाजू AB आहे. आपला हा कोन मापक या ठिकाणी घेतो आणि बरोबर AC आपला पाया आहे आणि ए शिरोबिंदूतून लंब टाकायचा. मग काय करायचं, हा जो गुन्हा आहे ह्या गुन्ह्याची काटकोन करणारी एक बाजू बरोबर या ठिकाणी कुठं लावायची आहे, AC वर लावायची आहे. बघा मी आता गुन्ह्याची एक बाजू AC वर लावलेली आहे, अजून लागलेली नाही. मला गुन्ह्याबरोबर त्या रेषेवर घ्यावा लागणार आहे. अशा पद्धतीने हा गुन्ह्या काटकोन करणारा गुन्हा आपला लागलेला आहे. बघा ह्या गुन्ह्याची एक बाजू काटकोन करणारी बाजू मी पाया AC वर लावलेली आहे आणि सरकवत सरकवत हा गुन्ह्या बरोबर ए शिरोबिंदूवर घ्यायचा आहे. आलेला आहे, आलेला आहे आणि बरोबर आलेला आहे. या ठिकाणी ए शिरोबिंदूवर हा गुन्हा आलेला आहे. काटकोन करणारी ही बाजू आणि दुसरी बाजू काटकोन करणारी बरोबर ए शिरोबिंदूवर आलेली आहे. आता ए शिरोबिंदूतून आपण हा लंब टाकून घेऊयात. थोडासा तुटक रेषेने दाखवतो आणि हा लंब पडलेला आहे. इथं आपण त्याला काटकोनाचं चिन्ह देऊयात. याला नाव देऊयात पी नाव देऊयात. हा लंब पडलेला आहे. ए शिरोबिंदूतून समोरच्या बीशीवर लंब टाकलाय. आता मला या ठिकाणी सी शिरोबिंदूतून ही त्याची समोरची बाजू AB आहे. आता AB वर लंब टाकायचा असेल तर मला सर्वप्रथम काय करावं लागेल, माझा हा जो गुन्हे आहे या गुन्ह्याची थोडी लांबी वाढवतो. ओके, हा गुन्ह्या सीच्या समोरची बाजू AB आहे. मग AB वर लावताना मला गुन्ह्या कसा लावावा लागेल, तो काटकोनात लावावा लागेल. काटकोन करणारी एक बाजू मला बरोबर AB वर घ्यावी लागणार आहे या पद्धतीमध्ये. बघा मी लावून दाखवलेले आहे, AB वर राहिले. पण आता सी शिरोबिंदूतून समोरची बाजू AB आहे, पण लंब म्हटल्यानंतर तो इकडं पडेल का तिरका, लंब कधी बी सरळ खाली पडतो. मग मला काय करावं लागेल, AB ही जी बाजू आहे समोरची पाया आहे तो पाया थोडासा पुढच्या बाजूला डॉट डॉटच्या साहाय्याने काय करावं लागेल, वाढवून घ्यावा लागेल. आपण सर्वप्रथम हा पाया पुढच्या बाजूने वाढवून घेऊयात. इथं आपण डॉट डॉटच्या साहाय्याने हा AB जो पाया आहे हा AB पाया आपण वाढवून घेऊयात. घेतलेला आहे, पट्टी बाजूला ठेवतो. आणि आता हा जो काटकोन करणारा गुन्हे आहे तो सरकवत सरकवत पाया त्याचा AB आहे. AB वर एक बाजू काटकोन करणारी आलेलीच आहे. आता दुसरी जी बाजू आहे ती कुठे घ्यायची असते, ती सी शिरोबिंदूवर घ्यायची असते. आता मी हा काटकोन करणारा गुन्ह्या सरकवत सरकवत कुठपर्यंत नेतो, सी शिरोबिंदूपर्यंत घेऊन जातो. आलेला आहे, आलेला आहे आणि आलेला आहे. बघा एक बाजू कुठं आली काटकोन करणारी, AB पायावर आली आणि दुसरी बाजू सी शिरोबिंदूजवळ आलेली आहे. आता इथं आपण एक रेषा काढून घेऊयात.
म्हणजेच इथं हा लंब पडलेला आहे. अशा पद्धतीने सी शिरोबिंदूतून इथे लंब पडलेला आहे, त्याला नाव देऊ आपण PQ नाव देऊयात. ए शिरोबिंदूतून AP लंब झाला, सी शिरोबिंदूतून CQ लंब झाला. आता बी शिरोबिंदूची समोरची बाजू कोणती आहे? बी या त्रिकोणाचा बी शिरोबिंदू आणि समोरची बाजू त्याची AC आहे, पण आपला लंब हा बरोबर सरळ खाली पडणार आहे, मग तो AC वर इकडं पडणार नाही तिरका, तो या ठिकाणी खालच्या बाजूने इकडं पडेल. बघा आपल्याला काय करावं लागेल, AC ही जी बाजू आहे ही पट्टीच्या साहाय्याने थोडीशी काय करावं लागेल आपल्याला, वाढून घ्यावी लागणार. बाजू आणखी थोडीशी खालच्या बाजूने ओढून घेऊया. ओके, आणि आता आपला हा जो काटकोन करणारा गुन्हे आहे त्याचे काटकोन करणारी एक बाजू बरोबर मला कुठे घ्यायची आहे, AC वर घ्यावी लागणार आहे. बघा मी आता काटकोन करणारी एक बाजू AC हा पाया आणि गुन्ह्याचा हा काटकोन करणारी एक बाजू AC वर घेतलेली आहे. अजून नाही लागलेली, आता लागलेली आहे. यस, एक बाजू कुठं आली, काटकोन करणारी एक बाजू आलेली आहे पाया AC वर आणि आपला शिरोबिंदू इकडे बी राहिला. मग काही नाही, सिंपल आहे. हा जो गुन्हा आहे तो सरकवत सरकवत एक बाजू AC वर येऊन द्यायची आणि एक बाजू आलेली आहे काटकोन करणारी या बी शिरोबिंदूवर काटकोन करणारी एक बाजू आलेली आहे. आता इथून आपण काय करणार आहोत, हा असा लंब टाकून घेऊया. पडलेला आहे लंब, या ठिकाणी इथं लंब पडला आणि हा काटकोन झालेला आहे, याला नाव देऊयात आपण PQR. मित्रांनो, तिन्ही शिरोबिंदूतून आपण लंब टाकलेले आहेत, पण त्या लंबांचा जो लंब संपात बिंदू आहे तो आपल्याला मिळालेला नाही. हा पहिला लंब, हा दुसरा लंब, तिसरा BR लंब. आता आपण काय करू, सगळे लंब जेवढे आपल्याला जास्तीत जास्त लांब काढता येतील तेवढे काढण्याचा प्रयत्न करूयात. सर्वप्रथम मी हा AP जो लंब आहे तो AP लंब A च्या खालच्या बाजूने वाढून घेऊयात. AP लंब हा तसाच पुढे खाली वाढून घेऊयात. खाली रेषा वाढलेली आहे. त्याचबरोबर आता हा जो CQ लंब आहे हा सुद्धा लंब आणखी पुढे वाढून घेऊयात.
CQ लंब परत खाली वाढलेला आहे. त्याचबरोबर BR हा लंब सुद्धा आपण काय करूयात, वाढून घेऊयात. पट्टी बरोबर BR वर आली पाहिजे, सरळ रेषा आली पाहिजे. आलेली आहे, येस. अगदी बरोबर आलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे जो बिंदू मिळाला हा आहे शिरोलंब संपात बिंदू. म्हणजे कोणत्या विशालकोन त्रिकोणाच्या बाह्य भागात विशालकोन हा त्रिकोणाच्या बाह्य भागात असतो. आता आपण लंबांची नावे लिहून घेऊयात. ए या शिरोबिंदूतून टाकलेला लंब पाया BC वर होता, म्हणून रेख AP लंब आहे, त्याच्या एच्या समोरची बाजू आहे बाजू BC ला. तसेच त्यानंतर आपण सी शिरोबिंदूतून त्याच्या समोरची बाजू होती AB आणि लंब पडला होता CQ. BR हा लंब आहे, कोणाला आहे? बाजू AC ला. अशा पद्धतीने मित्रांनो विशालकोन त्रिकोणाचे तीनही शिरोलंब ज्या एकाच बिंदूत छेदतात त्या बिंदूला एक संपाती बिंदू म्हणतात किंवा त्या बिंदूला शिरोलंब संपात बिंदू म्हणतात. आणि हा विशालकोन त्रिकोणाचा शिरोलंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या बाह्य भागात असतो. लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. आता पुढच्या तासाला आपण काटकोन त्रिकोणाचे शिरोलंब काढून त्याचा शिरोलंब संपात बिंदू कुठे येतोय ते प्रत्यक्षात पाहूया. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये काटकोन त्रिकोणाचे शिरोलंब आणि त्यांचा शिरोलंब संपात बिंदू. Thank you very much.